शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे सोलापूरचे जिल्हाध्यक्षपद काढल्यानंतर नाराज झालेले ज्येष्ठ नेते बळीराम काका साठे यांच्यावर कार्यकर्ते व समर्थकांनी पक्षबदलाचा दबाव टाकला होता. त्यामुळे काका साठे हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जातील अशा चर्चेने जोर धरला. माजी जिल्हा परिषद सदस्य संजय पाटील घाटणेकर यांनी या प्रकरणात मध्यस्थी करत शरद पवार यांची भेट घेतली आणि काका साठे यांच्यासारखी ज्येष्ठ माणसं पक्षातून जाऊ नयेत यासाठी साहेबांनी प्रयत्न करावा अशी विनंती केली. त्यानंतर शरद पवार यांनी फोन करून काका साठे यांना बारामती येथे भेटायला बोलवले. ठरल्यानुसार गुरुवारी बारामतीमध्ये काका साठे, संजय पाटील घाटणेकर यांनी पवारांची भेट घेतली. या भेटीत बराच वेळ चर्चा झाली. शरद पवार यांनी काका साठे यांना पक्ष बदलल्यावर तुम्हाला झोप येईल का असा थेट प्रश्न केला. तुमच्या हृदयात माझे नाव आणि फोटो आहे, त्यामुळे पक्ष सोडू नका असेही त्यांनी सांगितले. सोलापूरकडे माझेच दुर्लक्ष झाले असे मान्य करत येणाऱ्या जिल्हा परिषद, महानगरपालिका, पंचायत समिती निवडणुकीत उमेदवार मी स्वतः ठरवणार आहे. त्याचबरोबर येत्या काही दिवसात सोलापूर लोकसभा आणि माढा लोकसभा असे दोन जिल्हाध्यक्ष करण्याची भूमिका पवार यांनी मांडली. त्यामुळे सोलापुरात लोकसभेसाठी काका साठे हेच अध्यक्ष राहतील असे कार्यकर्ते सांगत आहेत.